नमस्कार, tikhat pahuncharrecipes मध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण महाराष्ट्राची शान असलेला अतिशय चविष्ट असा मसाले भाताची रेसिपी बघणार आहोत. असा भात केल्यावर तुम्हाला लग्नाच्या पंक्तीची नक्कीच आठवण होणार आहे. अगदी सणासुदीला सुद्धा पटकन तयार होईल आणि याची चव म्हणाल तर खूपच निराळी अशी आहे, कारण यात आपण एक ताजा मसाला आणि ताजं वाटण तयार करून घालणार आहोत. तर सर्वात अगोदर या ठिकाणी मी दोन कप बासमती तांदूळ घेतले. तांदूळ इथे तुम्ही कुठलाही घेऊ शकता, रोजच्या वापरातला तांदूळ घ्या. भात हा छान मोकळा सुटसुटीत होईल असा तांदूळ ह्यासाठी वापरा. तर तांदूळ सुरुवातीला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, यातील संपूर्ण पाणी हे काढून घ्यायचं आणि हा तांदूळ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचा. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याला ह्या मसाले भातासाठी एक सुख ताजं असं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर पॅन मध्ये दोन चमचे किसलेलं सुकं खोबरं घातलं आणि हे मध्यम आचेवर हलकसं खरपूस असं भाजून घेतलं. तर गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवलेली आहे आणि सतत ढवळत खोबरं हे छान खरपूस असं भाजून घेतलं. आता गॅसची फ्लेम ही कमी करायची आणि यामध्ये एक चमचा अख्खे धने घालायचे आणि एक चमचा जिरं घातलं. सोबतच यामध्ये तीन ते चार काळी मिरी, तीन ते चार लवंग आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा घातला. हवं तर यामध्ये तुम्ही एखादी हिरवी वेलची सुद्धा घालू शकता आणि हे सुद्धा थोडंसं यामध्ये मिनिटभर भाजून घ्यायचं. छान खमंग असा वास सुटायला लागला की लगेच गॅस बंद करायचा आणि सर्व मिश्रण हे छान थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर आता हे मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि मिक्सरला पाणी न घालताच वाटून घ्यायचं. तर बघा असं जाडसरच थोडंसं ठेवलेलं आहे आणि छान याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर आता ही पावडर बघा एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि सारख्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला ताजं वाटण तयार करायचं आहे. तर इथे आपला मसाला तयार करून झालेला आहे. मस्त असा सुगंध या मसाल्याचा सुटलेला आहे. सिंपल असा मसाला आहे, परंतु याची चव ही खूपच छान अशी भाताला येणार आहे. आता ताजं असं हिरवं वाटण तयार करायचं, त्यासाठी प्लेटमध्ये बघा स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतली, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, सात ते आठ छोट्या लसणाच्या पाकळ्या आहेत, एक इंच अद्रकचे तुकडे, ओलं खोबरे थोडंसं घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याची पानं देखील आहे. तर आवडीनुसार यामध्ये तुम्ही तुमच्या तिखटनुसार सर्व साहित्य हे कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यात घालून सुरुवातीला पाणी घालताच हे वाटून घेतलं, नंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा हे मिक्सरला फिरवून घेतलं. तर बघा बारीक असं हे वाटलं गेलेलं आहे आणि ते देखील मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी कुकरमध्ये तेल घातलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये दोन तेजपान घातलेली आहे आणि त्यासोबतच इथे मी सहा ते सात काजूचे बघा असे तुकडे करून घेतले किंवा दोन भाग करून घेतले आहे आणि मध्यम आचेवर हे हलकेसे खरपूस करून घ्यायचे आहे. तर तेलामध्ये लगेच मी इथे पाव चमचा हिंग घातला, तो देखील तेलात थोडासा फ्राय करून घेतला. आणि आता तेलामध्ये काही भाज्या घालायच्या, तर त्यामध्ये फ्लावर, गाजर आणि एक बटाटा तो सालसहित घेतला. साल काढून सुद्धा तुम्ही कापून घेऊ शकता. आणि मिनिटभर तेलामध्ये बघा थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये तीन ते चार तोंडलीचे उभे काप करून घेतले, एक वांग्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि फ्रोझन मटार वापरलेला आहे. तुमच्याकडे फ्रेश वाटाणा असेल तर तो घाला, त्याने सुद्धा मस्तच अशी चव येते. त्या इथे मी फ्रोझन मटार वापरला. आता हे सुद्धा थोडंसं आपण मिनिटभर चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तर भाज्या या जास्तही परतवायच्या नाही, हलक्याशाच परतवून घ्यायच्या, कारण आपण ह्या कुकरमध्येच शिजवतो त्यामुळे त्या पटकन शिजल्या जातात. आता यामध्ये तांदूळ घालायचा. तर बघा आपण पाणी सर्व निथळून घेतलेलं होतं, तर तांदूळ सुद्धा छान फुललेला आहे, छान सुटसुटीत झालेला आहे. तर संपूर्ण हा तांदूळ घालायचा आणि तांदूळ सुद्धा मिनिटभर परतून घ्यायचा. फक्त तांदूळ परतत असताना ना तो हलक्या हाताने परतवायचा, म्हणजे भिजलेला तांदूळ आहे त्यामुळे त्याचा तुकडा होणार नाही याची काळजी घ्यायची. तर बघा हलक्या हाताने मी हा हलकासा मिनिटभर तरी परतून घेतला. आणि आता ह्या स्टेजला यामध्ये जे ओलं वाटण आपण करून घेतलेलं होतं बघा हिरवं वाटण, ते घालायचं. सोबतच यामध्ये मी अर्धा चमचा हळद पावडर घालणार आहे. बाकीचे आपण कुठलेही मसाले यामध्ये घालणार नाहीत. ह्या मसाल्यामध्येच आपण मस्त हा मसाले भात तयार करणार आहोत. याची चव ही अप्रतिम आणि भन्नाट अशी लागणार आहे. तर हे वाटण सुद्धा, हळद सुद्धा यामध्ये छान मिक्स करून घेऊ. रंग बघा अप्रतिम असा आलेला आहे. जे आपण हिरवं ताजं वाटण घातलेलं आहे त्याचा सुरेख असा सुगंध सुटलेला आहे. तर बघा तांदूळ सुद्धा मसाल्यांमध्ये छान मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत गरम पाणी. तर गरम पाणी घालताना यामध्ये दोन कप आपण तांदूळ घेतलेला होता, तर त्याच्यात दुप्पट पाणी घालायचं आहे. तर इथे मी चार कप पाणी गरम करून घातलं. सोबतच यामध्ये जे सुका मसाला आपण तयार करून घेतला होता बघा तो घातला. चवीनुसार मीठ ऍड केलं आणि एक ते दोन चमचे यामध्ये मी घट्ट असं ताजं दही घातलेलं आहे. छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये गरम पाणीच घालायचं, म्हणजे गरम पाणी घातल्याने बघा लगेच उकळ येण्यास सुरुवात होते. आता कुकरला झाकण लावायचं आणि झाकण लावून कुकरच्या मध्यम आचेवर दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि यामध्ये ना पाणी घालताना बघा जो तांदूळ तुम्ही वापरताना त्या प्रमाणानुसारच यामध्ये पाणी घाला, म्हणजे अंदाजानुसार तुम्ही पाणी घातलं तर परफेक्ट असा मोकळा सुटसुटीत हा भात तयार होतो. मी इथे बासमती तांदूळ वापरला त्यामुळे यामध्ये मी परफेक्ट असं दुप्पट प्रमाण घेतलेलं आहे. तर बघा इथे आपला ना कुकरची वाफ गेल्यानंतर झाकण खोललेला आहे. छान मोकळा सुटसुटीत हा भात तयार झालेला आहे. तर यावर तूप आवडत असेल तर साजूक तूप घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. तर छान मोकळा सुटसुटीत नेहमीपेक्षा थोडासा वेगळा असा ताज्या वाटणातील मसाले भात तयार झालेला आहे. ह्या भाताची चव म्हणाल तर लग्नाच्या पंक्तीत किंवा महाप्रसादामध्ये जो मसाले भात मिळतो बघा, सेम तसाच चवीचा हा भात तयार होतो. तर करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.